जत विस्तारित योजनेसाठी राष्ट्रवादीचा फेब्रुवारीत शेतकरी मेळावा, सुनिल पवार. उपमुख्यमंत्री ajitpawar यांची उपस्थिती, तालुक्यात राष्ट्रवादी नंबर 1 करणार. जत तालुक्यात उपमुख्यमंत्री ajitpawar यांची राष्ट्रवादी तालुक्यात 1 नंबर करू, तसेच पूर्व भागातील वंचित 65 गावांची विस्तारित योजना मार्गी लावण्यासाठी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात ajitpawar यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा घेणार असल्याचं तालुका अध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुनिल पवार यांनी सांगितलं. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. जत येथे आयोजित केलेल्या पक्षप्रवेश कार्यक्रम आणि पत्रकार परिषद प्रसंगी पवार बोलत होते. ते म्हणाले, राज्याच्या विकासामधील करारी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitpawar हे दुष्काळी तालुक्याचा सर्वांगीण विकास करू शकतात. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास सार्थ करण्यासाठी रात्रीचा दिवस करून जत तालुक्यात राष्ट्रवादी 1 नंबरला आणू. दुष्काळी भागाच्या प्रश्नांची जाण उपमुख्यमंत्री ajitpawar यांना आहे. जत तालुक्याला वरदान ठरणारी म्हैसाळ विस्तारित योजना पूर्ण करण्याचा शब्द ajitpawar यांनी दिला आहे.
काय ज्या BJPमध्ये आम्ही काम करत होतो, पूर्वी राष्ट्रवादीमध्ये काम करत होतो, आता BJPमध्ये काम करत होतो, पण काही कारणास्तव बाहेर पडून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एका गेल्या आठवड्यामध्ये प्रवेश केला आणि त्या प्रवेशाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस जतमध्ये पक्ष वाढवण्याचं जे टार्गेट आम्हाला दिले त्याचं शिवधनुष्य आम्ही आणि आमचे सर्व पदाधिकारी त्या सर्वांनी आता ते चॅलेंज म्हणून आम्ही स्वीकारलेलं आहे. त्यानिमित्तानं परवाच आम्हाला बळ देण्यासाठी म्हणून आमचे नेते माननीय अजितदादा पवार आणि माननीय श्री वैभवदादा पाटील यांच्या सहकार्यानं किंवा यांच्या सल्ल्यानं किंवा त्यांच्या मदतीनं आम्हाला जिल्हा नियोजन समितीवरती देखील माझी निवड झाली आणि आमच्या जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील चांगल्या संधी त्यांनी चांगली पदं त्यांच्या माध्यमातून आमच्या पदाधिकाऱ्यांनी दिले आहेत. तर असंही आणि पूर्ण 23 सेल आपण तयार करणार आहोत. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 23 सेल तयार करणार आहोत. त्या माध्यमातून आम्ही जत तालुक्यातील चांगल्या आणि विविध लोकांच्या जे जे चांगली ज्यांची कामं आहेत त्या सर्व लोकांना आम्ही 100% न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता मी शेगाव रोडला एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक अद्ययावत कार्यालय आम्ही म्हणजे बांधकाम चालू आहे, त्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आणि जतमधले 65 गावच्या पाण्याचा जो प्रश्न आहे त्या पाण्याच्या निधीसाठी म्हणून एक शेतकरी मेळावा आम्ही 5 तारखेला आयोजित करणार आहोत. त्या 5 तारखेच्या कार्यक्रमाला माझे नेते माननीय वैभवदादा पाटील हे आता आज उद्या त्यांनी एक रितसर निमंत्रण आता अजितदादांना दिलेलं आहे आणि आमच्या वैभवदादांचा आदेश झाल्यानंतर आम्हाला ती तारीख पुन्हा मी पण शक्यतो 5 तारीख आहेच, 5 तारखेला अजितदादा जतमध्ये येणार आहेत आणि त्यांच्या दौऱ्याची तयारी आम्ही आता सुरुवात केलेली आहे. तर अजितदादा नुसते म्हणजे दौरा आणि राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन हे आमचं ध्येय नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा येत्या 6 ते 7 महिन्यामध्ये 2 नंबरला कसा जाईल आणि येत्या वर्षभरामध्ये 1 नंबरला कसा जाईल याचं टार्गेट ठेवून आम्ही आता सध्या आम्ही सर्व पदाधिकारी आम्ही काम करत आहोत. आणि निश्चितपणे एक पत्रकार बांधवांच्या तुमच्या माध्यमातून आणि आमच्या या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं मी तुम्हाला इथं निश्चितपणे सांगू शकतो की येत्या वर्षभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आमच्या जत तालुक्यामध्ये एक नंबरचा पक्ष झालेला असेल आणि इथं सध्या जे अस्तित्व असलेले पक्ष आहेत त्यांच्यापेक्षा आमच्या पक्षाची ताकद निश्चितपणे वाढलेली असेल. जो अजितदादांनी आणि माझे नेते वैभवदादांनी आमच्यावर जो विश्वास टाकलेला आहे तो विश्वास सार्थ.
Bureau report, SBN Marathi, Jat.